नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण इलो ते म्हणजे गावडे दुकानाच्या होय. मागे बघू शकता तुम्ही गावडे दुकाना. आणि आता आपण धरतले होते म्हणजे मळ्यात चढलेले चढणीचे मासे पकडू किलो, कारण मळ्यात अजून चराव जास्त वाढला नाही हा, त्याच्यामुळे आपल्या मासे गावण्याचे चान्स अधिक आहेत. आणि कुर्ले पण बघूया भेटतात काय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आज आपल्यासोबत असलेले तर म्हणजे आयुष आणि वेदलो. आणि वेदल्याच्या हातात असा आता म्हणजे पागेरा. ह्या बघा, ह्या पागेरा माका साळशीच्या काकांनी दिलेल्यानी. तर आज आपण बघतलो याच्यात आपल्या मासे गावतात काय, मळी आणि खवळे आहेत. तर आता आपण सुरुवात करूया. आधी अकडे नजर टाकूया, आपली कुर्ले बिर्ले असली तर. आणि हयसून आपल्या खाली उतरान आपल्या देवळापर्यंत जावचा, ते आज आपल्या मासे बहु गावतले आहेत. तर मित्रांनो, आता आपण अकडे जरा नजर टाकूया. अकडे ह्या मळ्यात मासे असले तर आपण उतारतलो. आधी कुर्ली काय बघूया, हे बघू ना, हकडे बघा, हे असे बघा. चला चला पुढे चला. तर मित्रांनो, आता आपण बघतो मासे दिसतात काय. हे दोघ जण बघतात आणि वेदल्याच्या हातात पागेरा. आयुष तू घेता हातात आणि वेदल्याकडे छत्री दी, कारण आज आयुष्याकत मासे पकडूचे लागतले आहेत. आज उदय नाही, उद्या आपलं मुंबईत गेलो हा. आणि होय काहीतरी गावाचे चान्सेस होते. होय या बाजूक करू काय होता. तर मित्रांनो, अकडे का आपल्याक दिसला नाही. आणि ह्या साईडला जरा बघूया का भेटता काय, कारण काल रात्री आम्ही इल्लेलो, मी आणि पप्पा इल्लेलो, तेव्हा मासे चढलेले मोठे मोठे होते. आणि माका काल एक मळये पण गावलेलो, हातान पकडलेले. म्हणून आज आम्ही इलो, बघूया सक्सेसफुल होता की नाही ता. काय रे, बरोबर?
होय.
हे वेदल्या तू पाठसून चल, मी सांगते तुका. मित्रांनो ह्या असा आता म्हणजे हनुमान मंदिर इकडे आणि आता आपण बरोबर मागे आहो हनुमान मंदिराच्या. तर मित्रांनो आता आपण अकडे सगळा फिरा नेलो पण आपल्या एक पण नाही मासो गावलो. आता हयवायच बघतो जरा ही बारकी व्हाळी हा. आणि आता मी इलो ते म्हणजे पुलार, त्या बघा ते पुला त्या साईडला तुमका थोड्या वेळान दाखवते. आता आपण जरा अकडे जाऊन येऊया. आंबो हा चांगलो हा. आणि इकडे आयुष्याक आंबो गावलो रायवळ हा बरोबर रे.
हम्म. हे चहा कलमाचे होते.
हम्म. हा बघा मित्रांनो इकडे आपला पूल हा सांगलंय मग अशी. हा बघा हे पण भेटतात कुर्ले. तर वेदल्या आता आपण फिरान इलो एका साईडीक. आता आपल्या देवळाकडे जाऊचा. तर तुझा म्हणणं काय, आपल्याक मासे गावतले आहेत की नाही?
गावतले गावतले.
कारण हकडेच्या साईडीक अजून तक एकव नाही गावला मासो.
हो गावतले.
आणि कुर्ली
गावतली.
हां तर आता वेदलो बोललो हा, तर बघूया आपल्या काय गावता काय. काय रे आयुष? आयुष बिचारो पागेरा घेऊ ना मगापासून, पण काय गावत नाही आमका. तर मित्रांनो हे बघा खाली मासे आहेत, तुमका ह्याच्यात दिसाचे नाही. आता आयुषला सांगते व्हिडिओ करूक आणि मी जाते मासे पकडूक. बघूया आता मासे गावतात काय. तर मित्रांनो आता आयुष गेलो हा. आता आयुषाक बघूया धरूक जमतात काय, कारण ह्याच्यासाठी ना पाणी कमी होया. हे तुमका दिसता मगाशी पाऊस लागलो त्याच्यामुळे पाणी वाढला, त्याच्यामुळे मासे गावण्याची शक्यता कमी आहे. आणि हो त्याका दाखवता अकडेसून तकडे. अरे वाटता वेदल्या ए ए अरे वाटता ता खाली गेल्यावर समाजता, अजिबात त्याका दिसायचा नाही का. तकडे ते बघा ते बघा फिर ह्यांना टाकले ना एकदा बघ आधी हा काय. आता ना मी तुमका आमका मासो गावल्यारच दाखवतोय. व्हिडिओ चालू केल्यावर मासे आपल्या गावत नाहीत. तर मित्रांनो आमका पहिलो मासो गावलो, जवळजवळ दहा एक मिनटं झाली, आमका समजत नाही होता आता कसा टाकू काय आता, पण आता समजला. आणि हो बघा खवळो गावलो हा बारको, काय हो गावला तरी आता आम्ही खुश झालो. आता आपण धरूक सुरुवात केलो एकदम. वेदल्या दी वेदल्याकडे दी.
होय. ये घे. हो.
हां तू खंय जातो?
पिशवी घेऊ.
पिशयेतच घे, ते काय पाळ उचत काय तुका?
पाणी भरू काय ना याच्यात.
तर मित्रांनो आता आयुष्याक मासो गावलो हा, व्हिडिओ बंद केलेलो आहे. तर का माशाक पहिलो धर, माशाक पहिलो धर ना, नाही रे पळाचो, माशाक धर आणि त्या वर उचल खया.
पळाचा आपण इथे. खदूळ पाणी जाऊन
थांब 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 थांब, मोठो हा.
मोठो मोठो हो बघा.
होय रे हो, दाखव. हा हा
वायुष
काढ काढ.
काढून
हम्म
मग पळान जातलो.
धर धर व्यवस्थित धर. प अरे देवा पडलो.
मेला
यो बघ, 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 टाक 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 टाक. यो बघ, अरे हो बघ, हो बघ. हा हा गावलो गावलो गावलो.
आवडो ना.
हो हो
आई शपथ.
<laughs> थांब एका बाहेरच घेऊया. नशीब.
नशीब बाबा. धरलोय खालचं.
मित्रांनो जाळ्यासून काढत असताना पडलेलो, आता परत गावलो हा. दांडको या
पळाचा रे.
ते का वाटतं जीवदान आहे. टाक टाक लवकर टाक पिशेत.
टाक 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 टाक. पाणी पण बिचारायचा ह्या झाला आता कमी झाला.
तू त्याच्या बाजूनं काय धरू केलं?
धरू गेलो होतो पाणी.
हा मग पुरो. मित्रांनो आता आपल्या इले मासे पकडून झाले आहेत, दोन आपल्याक मासे गावले. आता आपण असे हळूहळू देवळाकडे जातलो, कारण इकडे वरती पाणी कमी आहे आणि हय मोरी असल्या कारणान पाणी जरा मोठा. तर आता आपण बघूया. वेदल्या दोन मासे गावले, पण कुर्ली कधी गावतली?
हम्म
हा गावतली ना?
गावतली गावतली. चला पुढे चला फक्त.
हा चलत ओके. आणि तकडे बैल पण इलो हा चरता. हे हकडे हकडे चला, हकडे चला, समोर चला बघूया. मित्रांनो आपण दोन धरलेले मासे होते आणि वेदल्यान मी धरलेलो मासो सोडून दिल्यान त्या पिशी असून.
ह्याच्यात
काय वेदलं तू असं काय करतो? हा चला आता बघूया काय मिळालं. आम्ही इतकी मेहनत करून धरलेलो, बघूया चल.
मित्रांनो, आता आपण देवळाच्या जवळ इलो आणि आपल्या एक पण नाही मासो गावलो. पहिले दोन गावलेले ते त्याच्यातलो एक वेदल्यान टाकल्यान, ते एक मासो घेऊन आता आम्ही पुढे जातो. तर मित्रांनो, तुमका ह्यो चढणीच्या माशाचो व्हिडिओ पहिल्यांदाच आपल्या चॅनलला बघू भेटलो असतलो, कारण यंदा पाऊस लवकर इलो हा आणि चराव पण वाढला नाही, त्याच्यामुळे आता मी मळ्यात फिरतो. आणि चराव जर वाढला असता तर आमका इकडे फिराक भेटला नसता आणि लोकांची भातशेती पण असता सगळ्यांची. पण यंदा कोणी अजून पेरूक नाही हा, कारण वाळा किलो तो म्हणजे होर इलो हा. मित्रांनो, ह्यो बघू शकतास एक मासो गावला आयुषला, हे बघा.
मला मासो पकडले होतो, पकडले माहिती.
तर आपण परत मासे पकडूया, तेव्हा आपण आपण व्हिडिओ करूया. पण आता आपल्या एकच मासो गावलो, काय नाही ना. पण तू बोललेलो कुर्ली गावतली, नाही गावली, जाऊन दे चल. तर मित्रांनो, ह्यो जर तुमका आमचो मासे पकडूचो व्हिडिओ आवडला असात तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.